Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇagamanasampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Sādhu, sādhu, sādhu,
sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
Saṅghaṃ namāmi.
इकडे खाजगी शाळा झालेल्या आहेत, म्हणजे संविधानाचा त्या ठिकाणी उपयोग होत नाही. त्यामुळं बाबासाहेबांनी किती लिहिलं, वाघिणीचे दूध आहे, पण ते वाघिणीचं दूध पिण्याच्या जे 14 वर्षाच्या आत मुलं मुली आहेत ते वंचित आहेत, ते इतके पैसे भरू शकत नाहीत. मोफत शिक्षण दिलं पाहिजे असं संविधानामध्ये आहे. आणि जिकडे तिकडे जिकडे तिकडे प्रायव्हेट शिक्षणाच्या शाळा सुरू झाली आहे. त्यामुळं याचासुद्धा सरकारने विचार केलेला पाहिजे. यानंतर आपण येत आहोत ह्या ठिकाणी की शिक्षण, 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 शिक्षण हे बाजारीकरण केलेलं आहे. ते बाजारीकरण जर थांबलं तरच गोरगरीब काय, परंतु OBC ज्याला म्हणतात, OBC म्हणजे जाती धर्मा प्रश्न हा नाही आहे. पूर्वीचे 4 वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. शूद्र हे जे स्वतःला शूद्र समजतात ते.
Sabba pāpassa akaraṇaṃ. Sacittapariyodapanaṃ etaṃ buddhānussāsananti. ईश्वर शांतिदूत महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपिता, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्रियांचे जीवन उज्ज्वल करते महात्मा ज्योतिबा फुले या रत्नांना प्रथमतः अभिवादन करून आज विश्वशांती बुद्धविहार, भीमटेकडी, जटवाडा रोड, लेणी परिसर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद या ठिकाणाहून भीमटेकडी या परिसरातून लाईव्ह मी प्राध्यापिका भिक्खुनी धम्मदर्शना महास्थवीर आपल्या सर्वांना दर रविवारी Basic प्रशिक्षण या निमित्ताने या ठिकाणी सकाळी 8:30 ते 9:30 पर्यंत आम्ही उपस्थित असतो. माझ्यासोबत असलेले पूजनीय भदंत संघपालजी थेरो, आमचा सर्व सामनेर संगत, जे माझ्यासोबत लाईव्ह असतात उपासक उपासिका, आज जे इथं बसलेले आहेत असे सर्व उपासक उपासिका, आपल्या सर्वांना मंगलकामना, शुभकामना. आपल्या सर्वांना येत्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप मंगलकामना देतो, शुभकामना देतो. आजचं Basic प्रशिक्षण जवळपास 3 महिन्यापासून आपल्याकडे दर रविवारी आपण सकाळी 7:30 म्हणजे 8:30 ते 9:30 पर्यंत आपण 1 तास लाईव्हमध्ये आपल्या उपासक उपासिकांना आपण मेडिटेशन अर्थात विपश्यना, त्याचबरोबर त्याचा अर्थ असा आपण दर रविवारी सांगत असतो. प्रियजनो, दर रविवारी वेगवेगळ्या विषयावरी आपण हितगुज करत असतो. आजचा विषय आहे, आमचे सर्व सामने संघाची इच्छा आहे की माताजींनी विपश्यना म्हणजे काय हे आम्हाला सांगितले पाहिजे. आपल्याला सुद्धा ही संधी मिळत आहे. प्रियजनो, विपश्यना म्हणजे काय, विपश्यनेचा लाभ काय, विपश्यनेमुळे आपण विपश्यना न केल्यामुळे तोटा काय आणि विपश्यना केल्यामुळे आपल्याला कुठला लाभ होईल हे मात्र आजच्या आपण Basic प्रशिक्षणमध्ये ऐकणार आहोत. प्रियजनो, विपश्यना हा शब्द वि अधिक पश्यना, वि म्हणजे विविध प्रकारे, पश्यना म्हणजे चेक करणे, विपश्यना विविध प्रकारे आपलं मानवी जीवन चेक करणे म्हणजे विपश्यना. त्याला इंग्लिशमध्ये मेडिटेशन असं म्हणतात आणि सर्वसाधारण भाषेमध्ये ध्यान भावना असं म्हणतात. मग मेडिटेशन कसं करावं, मेडिटेशन का करावं, मेडिटेशन करताना नेमक्या कुठल्या बाबीची आपण काळजी घेतली पाहिजे. मेडिटेशन करताना आपण शांतपणे अगदी अशा पद्धतीने पाठीचा कणा ताट करून, मान ताट करून, उजवा हात डाव्या हातावरती ठेवून आपण संपूर्ण चित्त हे नासिकेच्या मधल्या भागात म्हणजे इथे ठेवलं पाहिजे, इथं असलं पाहिजे आपलं संपूर्ण चित्त. बरेचसे उपासक उपासिका मेडिटेशन करतात, नेमकं कसं करायचं, नेमकं कुठं लक्ष ठेवायचं, फार गोंधळून जातात, फार विचित्र म्हणजे त्यांच्या मनामध्ये विकार निर्माण होतात. नेमकं काय करावं, म्हणजे चित्त एकाग्र करायचं म्हणजे कुठं करायचं, नेमकं कसं करायचं, तर नेमकं सर्वांचं लक्ष इथं असलं पाहिजे. हा खोलगट भाग आहे, नाकाच्या खालती आणि ओठाच्या वरती हा खोलगट भाग आहे. इथं संपूर्ण चित्त एकाग्र. आता चित्त एकाग्र म्हणजे एवढं सोपं आहे का? म्हणजे धरलं चित्त लावलं असं आहे का? नाही. तुमचं संपूर्ण मन डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत आणि संपूर्ण शरीर हे सर्व शांत करावं लागेल पहिले. मग शांत करताना काय करावं लागेल? पहिल्यांदा डोळे लावावं लागेल. मग एक डोळा उघडतो, एक डोळा लागतो, असं गच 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 डोळे लागतात. कारण मेडिटेशन करणं एवढं सोपं आहे का?
एवढ्या लवकर तुम्हाला मेडिटेशन लागेल का? म्हणजे एवढ्या लवकर तुम्हाला शांत होता येईल का? नाही. पहिल्या वेळेस तुम्हाला असं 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 होईल, मग असं होईल, मग असं एखादं होईल, मग परत डोळे लागतील, नाही लागले तर मग इकून अशा बारीक नजरनं बघेल, मग कदाचित इथं खाजवेल, कसाची इथं खाजवेल किंवा असं असं हालेल, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आपल्या प्रक्रिया केल्या जातात. आणि त्याच्यानंतर काही वेळानंतर तुम्ही शांत होता. मग शांत झालं की मान दुखायला लागते, पाठ दुखायला लागते, कदाचित पाय असा कमी जास्त कमी जास्त केल्या जाते, अरे मुंग्या आल्या मुंग्या आल्या असं म्हटलं जाते. हे सर्व वेदना आहेत, हे तुम्ही करत नाही, हे तुमच्यामुळे होत नाही, तर तुमच्या मनातला जो विकार आहे, म्हणजे तुम्ही वयाच्या 50 वर्षाचे असाल, 40 वर्षाचे असाल, 30 वर्षाचे असाल, 25 वर्षाचे असाल, 20 वर्षाचे असाल, 14 वर्षाचे असाल, 16 वर्षाचे असाल, 10 वर्षाचे असाल, तेव्हापासून तुम्ही तुमचे डोळे कधीच लावले नाही. किती टक्के लोक डोळे लावतात? किती टक्के लोकांना डोळे लावण्याची संधी मिळते? किती टक्के लोक डोळे लावण्याचा प्रयत्न करतात? लावतच नाही आपण. सकाळी उठल्यावर झोपतो तेव्हाच, आणि आता तर मोबाईल निघाला, रात्रीचे 2 वाजेपर्यंत मोबाईल उघडत असतो, डोळे टका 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 बोट फिरते. मग रात्री 2 वाजता तुम्ही कुठंतरी एक डोळा झाकला, एक डोळा उघडा, मग झोपता, आणि सकाळी 10 वाजता झोपेतून उठता. उठल्या उठल्या पहिले तुम्ही भगवंताचा चेहरा बघत नाही, आईवडिलाचा चेहरा बघत नाही, आपल्या स्वतःचा पती पत्नीचा एकमेकाचा चेहरा बघत नाही. मग चेहरा बघतो कोणाचा? सकाळी झोपेतून उठल्या उठल्या आपण असं एक सापडतो. बघा नाही, ही याक्षी सर्वांचीच आहे, ही तुमची नाही, सर्वांची आहे. आणि मग इकडे तिकडे बघितल्यानंतर तो मोबाईल घेतो आपण आणि पहिले बघतो गुड मॉर्निंग, मग त्याच्यावर गुड मॉर्निंग चालू होते अर्धा तास आपला. म्हणजे आपण आपले जे डोळे आहेत, आपले जे डोळ्याचं नेत्र सुख आहे, जे रात्रभर तुम्ही डोळ्यांना तुम्हाला आराम द्यायचा होता तो आराम देऊ शकले नाही, अर्धाच आराम दिला, आणि झोपेतून उठल्या उठल्या आपण त्या प्रकाशापुढे जातो. त्याच्यामुळे वयाच्या 7 वर्षापासून 10 वर्षापासून मोठ्या जाड भिंगाचे गॉगल मुलाला लागले. त्याच्याही पलीकडे लेन्स बसू लागलो आपण डोळ्यामध्ये. नॅचरली निसर्गाने दिलेले डोळे त्यामध्ये चेंज होत आहे. त्याच्यानंतर विपश्यना न केल्यामुळे, विपरीत आपण झोपल्यामुळे आपलं अपचन होऊ लागलं, ॲसिडिटी वाढली, आणि ॲसिडिटी वाढल्यामुळे त्यामुळे अनेक लोकांना कॅन्सर पण होत आहे. ॲसिडिटीमुळे कॅन्सर पण होत आहे. न झोपल्यामुळे, अन्नपचन न झाल्यामुळे आपल्याला वेगवेगळे आजार जे ढेऱ्या बिऱ्या वाढू लागले त्याचा प्रकार आहे. प्रियजनो, विपश्यना न केल्यामुळे किती तोटे आहेत लक्षात ठेवा. जर विपश्यना करत असाल, रात्री राईट 10 वाजता जर झोपत असाल आणि सकाळी 5ला उठून एक 10 मिनिटं ध्यान करत असाल तर तुमच्यासारखा या जगात सुखी कोणी नाही. विपश्यना का करावी? विपश्यनेसाठी तुमची स्मरणशक्ती वाढते. आज 30 वर्षाचा, 35 वर्षाचा, 40 वर्षाचा माणूस विसरतो, अरे मी काहीतरी सांगत होतो, विसरलो विसरलो. हा प्रकार कशाचा आहे? मोबाईलचा आहे.
हा प्रकार कशाचा आहे? मेडिटेशनचा आहे. हा प्रकार कशाचा आहे? अपचनचा आहे. हा प्रकार कशाचा आहे? तुम्ही पुरेशी झोप न घेतल्यामुळेच आहे. आणि म्हणून निसर्गाने सांगितलेली की तुमची 8 तास 7 तास झोप झाली पाहिजे. आणि 7 तास जर झोप झाली तर तुमच्यासारखा ताजा तवाना माणूस कोणी होणार नाही. तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यामध्ये जगायचं असेल, नॅचरली जीवन जगायचं असेल तर तुम्हाला हे करावं लागेल. आणि म्हणून मेडिटेशन करणाऱ्या उपासकाला अनेक फायदे मिळतात आणि मेडिटेशन न करणाऱ्या उपासकाला अनेक तोट्यांच्या सामोरा जावं लागेल. आणि म्हणून भगवान बुद्धाने 2500 वर्षापूर्वी आपल्याला विपश्यना मेडिटेशन सांगितली. आपण मेडिटेशन करताना अगदी शांतपणे डोळे लावून संपूर्ण चित्त नासिकेच्या मधल्या भागात ठेवून आपण अगदी श्वास येत आहे श्वास जात आहे याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. अगदी रोज सकाळी 10 मिनिटं आणि रोज संध्याकाळी 10 मिनिटं जर तुम्ही विपश्यना केली तर तुम्हाला या जगातले 4 सुख मिळतील. कोणते सुख मिळतील? 4 सुख. किती सुख मिळतील? 4 सुख. मग ते 4 सुख कसे मिळतील? ते 4 सुख असे मिळतील, आयुष्य, वन, बल आणि सुख. 4 सुख कोणते आहेत? आयुष्य, वन, बल आणि सुख. मग आयुष्य कोणतं आहे? आपण जगत आहोत ते आयुष्य. वन कोणतं आहे? तुमच्या चेहऱ्यावर जे 30 वर्षाला 35 वर्षाला सुरकट्या पडतात ती सुख आहे. आयुष्य वन, वन म्हणजे आपल्या आयुष्यातलं वर्ण वाढत नाही, म्हणजे त्याला सौंदर्य वाढत नाही. कशामुळे वाढत नाही? या सर्व विपरीत परिणाम झाल्यामुळे आपलं सौंदर्य न वाढते. आणि त्याच्यानंतर आयुष्य, वन, बल. बल म्हणजे ताकद, स्ट्रॉंगनेस. आपण किती जेवण केलं तर बरेचशा लोकांना म्हणतात आता उन्हाळा आला, माझा अभ्यास जास्त झाला, माझं जागरण जास्त झालं, धावपळ जास्त झाली आणि मला थकवा आला. असं जे वाक्य आपल्या मुखातून निघते त्याचं कारण की आपण अवेळी सर्व गोष्टी करतो. म्हणजे आयुष्य, वन, बल, सुख. सुख म्हणजे काय? मुंडा हात गादी असेल आणि त्या गादीवर झोप येत नसेल तर त्याला सुख म्हटलं जात नाही. फार मोठा बंगला आहे, माडी आहे, गाडी आहे, पैसा आहे, अदला आहे, सर्व आपल्याकडे आहे, परंतु आपल्याला रात्री झोप येत नाही, म्हणजे आपल्याकडे सुख नाही. प्रियजनो, ते सुख मिळवायचं असेल तर तुम्हाला ध्यान भावना करावं लागेल, विपश्यना करावं लागेल, मेडिटेशन करावं लागेल. तुमचं चित्त एकाग्र असलं पाहिजे, तुम्ही शांत असले पाहिजेत. आज जगात खूप राग वाढलाय, भयानक तरुण मुलांना राग आला, तरुण मुलांना, लहान मुलांना राग येतो, मोठ्या पुरुषांना तर राग येतो. त्याचं कारण असं आहे, आपल्याला राग पचवण्याची ताकद निर्माण होत नाही. मग राग पचवण्याची ताकद निर्माण करण्यासाठी आपल्याला ध्यान भावना करावं लागेल, मेडिटेशन करावं लागेल. अपमान सहन करायचा असेल तर मेडिटेशन करावं लागेल. आपल्याला आपलं आयुष्य सुखी आणि आनंदी घालायचं असेल तर मेडिटेशन करायला. आणि मेडिटेशन हे करताना एक 10 मिनिटं झोपत असताना उजव्या कुशीवर जरी बसलात आणि रोज जर 10 मिनिटं झोपताना जरी श्वासावर लक्ष ठेवलं तर ही मेडिटेशन होते. सकाळी उठून आपण कॉटवर बसून जर असं 10 मिनिटं बसलं तरी मेडिटेशन होते. म्हणजे दिवसभर सकाळचा दिवस, सकाळची वेळ ही प्रसन्नता निर्माण होईल. मी काहीतरी जगापेक्षा वेगळा करत आहोत याची अनुभूती तुम्हाला होईल. आणि ही अनुभूती होण्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करावं लागतं. जे भिक्खू लोक प्रसन्न दिसतात, आनंदी दिसतात, नेहमी खुश दिसतात, त्याचं कारण असं आहे की भिक्खू संघ, भिक्खुनी संघ म्हणजे सकाळ आणि संध्याकाळी मेडिटेशन करतात, त्यामुळे त्यांचे जी आत्मशक्ती आहे, जे सौंदर्य आहे ते मात्र त्यामुळे वाढत असते. तुम्हाला जर सौंदर्य वाढायचं असेल तर भगवंताचं मेडिटेशन करणं अत्यंत गरजेचे आहे. प्रियजनो, या भीम जयंती निमित्ताने आजचा विशेष होता मेडिटेशन, विपश्यना. विपश्यनेमुळे आपल्याला कुठला लाभ होतो आणि कुठले तोटे होतात हे आज आपण बघितलेलं आहे. पुढच्या रविवारी मात्र निश्चितच आपण विपश्यना प्रत्यक्षात केल्यानंतर मानवी जीवनात किती सुख मिळते, आनंद मिळते याचा अर्थ आपण पुढच्या रविवारी निश्चित Basic प्रशिक्षणमध्ये मिळणार आहोत. आज या ठिकाणी भीमटेकडी या परिसरामधून मी एक संस्थापक या नात्याने म्यानमारमध्ये आणि थायलंडमध्ये जो हस्ता झाला आहे, जे काही भूकंप झाला, नैसर्गिक संकट आलं, त्या संकटामध्ये आपल्या भीमटेकडी परिवाराचे सर्व सामनेर भिक्खू भिक्खुनी संघ आम्ही सहभागी आहोत. आम्ही म्यानमार आणि थायलंडच्या भिक्खू संघाला, भिक्खुनी संघाला, उपासक उपासकांना भगवंतापुढे आम्ही मंगलमैत्री देतो. त्यांना ते दुःखातून, भयातून आणि रोगातून मुक्त होत. जे गेलेले आहेत त्यांच्या चार महाभूताला आणि पाच उपादान स्कंदाला सुगती मिळत. जे आता आहेत तिथे, जे हस्त्यामध्ये आहेत, दुःखामध्ये आहेत, भगवंताने त्यांची सुद्धा दुःखमुक्त करावं, त्यांना सुख सुद्धा सुख, शांती, आरोग्य आणि बल मिळावं, कारण भगवंताने त्यांच्यावर मंगलमैत्री करावं. अशी म्यानमार आणि थायलंडच्या भिक्खू संघाप्रती, भिक्खुनी संघाप्रती मोठे असतील त्यांना वंदन करून, लहाने असतील त्यांना मंगलमैत्री देऊन, आणि जे उपासक आहेत त्यांच्याप्रती सुद्धा मंगलमैत्री करतो, ते सुद्धा दुःखातून, भयातून आणि रोगातून मुक्त होत. अशी म्यानमार आणि थायलंडच्या ज्या भूकंपामध्ये भूकंपग्रस्त आहेत अशा सर्वांना आम्ही भीमटेकडी परिवाराच्या वतीने, भीमटेकडी या पदाधिकाऱ्याच्या वतीने, आमच्या सामनेर भिक्खू आणि भिक्खुनी संघाच्या वतीने आम्ही त्यांना मंगलमैत्री देतो. आपण सुद्धा लाईव्ह ऐकत आहात, आपण सुद्धा त्या मंगलमैत्रीमध्ये जे इथं बसलेले आहेत त्यांनी सुद्धा हात जोडून आपण त्यांच्या प्रती मंगलमैत्री व्यक्त करू. Sabbītiyo vivajjantu sabbarogo vinassatu mā te bhavatvantarāyo sukhī dīghāyuko bhava. Āyu ārogya sampatti sagga sampatti meva ca tato nibbāna sampatti minā te samijjhatu. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba buddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba dhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabba maṅgalaṃ rakkhantu sabba devatā sabba saṅghānubhāvena सदा ज्योती भवन्तु ते.
सदा सोते भवन्तु ते.
जे वायुचल आहेत, भूतल आहेत, जगातील सर्व मानवमात्रांना, मानव प्राण्यांना, उपासक उपासिकांना, सामने सामनेंना, सर्व जीवित प्राण्याला सुख मिळू, शांती मिळू, आरोग्य मिळू, बल मिळू. सर्व जग दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त होत कोणावरही असं संकट येऊ नये अशी मंगलमैत्री आम्ही थायलंड आणि म्यानमार इथल्या सर्व जीवजंतूप्रती, मानवाप्रती मंगलमैत्री केली. निश्चित ते दुःखातून, भयातून, रोगातून मुक्त होत अशी मंगलमैत्री आम्ही इथून महाराष्ट्रामधून, भारतामधून, आम्ही भीमटेकडी या परिसरातून त्यांच्याप्रती मंगलमैत्री व्यक्त करतो, मंगलमैत्री व्यक्त करतो, मंगलमैत्री व्यक्त करतो. साधू साधू साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं. जे जे उपासक लाईव्ह आलेले आहेत, लाईव्ह ऐकत आहेत, आपल्या परिवाराप्रती, आपल्याप्रती सुद्धा मंगलमैत्री करतो. आपण सुद्धा दुःखातून, भयातून आणि रोगातून मुक्त होत. इथं बसलेले उपासक उपासिका आहेत त्यांच्या प्रती सुद्धा मंगलमैत्री. आपणही सुद्धा दुःखातून, भयातून मुक्त होत आपल्याला सुद्धा सुख, शांती, आरोग्य आणि बल मिळू अशी मंगलमैत्री करतो. परत जाता जाता आपल्या सर्वांना येत्या 134व्या भीमजयंतीच्या खूप खूप शुभकामना देतो, मंगलकामना देतो. आपण सर्वजण, मी काल परवाच लाईव्ह आली होती, आपण सर्वांना सांगितलं की भीमजयंतीला दारू व्यसन मुक्ती भीमजयंती यावर्षी साजरी करू. निश्चितच आपण कराल अशी मंगलकामना करतो आणि आपल्या सर्वांना जय भीम, मंगलकामना, धन्यवाद. साधू साधू साधू.